नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ज्ञानसागर माध्यमिक विद्यालयात विठू नामाची शाळा भरली. शालेय विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशी निमित्त शहरातून काढली पालखी आणि दिंडी. सर्वांचं आराध्य दैवत असलेल्या विठुरायाच्या पंढरपुरात विठुरायाच्या नामाचा गजर विठ्ठल विठ्ठल विठ्ठला सुरू असून संपूर्ण संत महंत वारकरी वैष्णवांचा मेळा विठुरायाच्या दर्शनासाठी भक्तीत तल्लीन झाला आहे. आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, संकटांना विसरून टाळ मृदुंगाच्या गजरात संत ज्ञानोबा तुकोबा गजानन महाराज यांच्या नामघोषात विठुरायाच्या भक्तीत तल्लीन होऊन दिंडीत काबाडकष्ट करणारा शेतकरी वारकरी हाती टाळ मृदुंग, भगव्या पताका घेत कुठे फुगडी, कुठे रिंगण तर कुठे पावली भजन कीर्तनात दंग होऊन लाडक्या विठुरायाच्या दर्शनाची ओढ मनी धरून पंढरपुरात दाखल झाला आहे. तर जाफराबाद शहरात ज्ञानसागर माध्यमिक विद्यालयात देखील जणू विद्यार्थ्यांनी विठुनामाची शाळा भरवली आहे. आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी ज्ञानसागर शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध रंगाच्या वेशभूषा, पोशाख परिधान करून विठ्ठलाची, रुक्मिणीची पालखी सजवून पालखी आपल्या खांद्यावर घेऊन टाळ मृदुंगाचा गजर करीत शहरातून विठ्ठल विठ्ठल विठ्ठला गजरात शहरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, डॉक्टर APJ Abdul Kalam चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, महाराणा प्रताप चौकातून टाळ मृदुंगाच्या गजरात विद्यार्थ्यांनी आनंदात उत्साहाच्या वातावरणात दिंडी काढली आहे. यावेळी विद्यार्थ्यांचा अभूतपूर्व उत्साह, जल्लोष आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सुरेश दिवटे, प्राचार्य निवृत्ती दिवटे, उपप्राचार्य विलास नवले यांच्यासह ज्ञानसागर विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने या सोहळ्यात सहभागी झाले. बोला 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 बोला.